दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या पंचवटी शिवारातील आडगाव येथे नवीन वर्षानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आडगाव येथील आडगाव शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष तथा अतुल दादा मते युवा मंच संचालक अतुल दादा मते यांच्या वतीने नवीन वर्षात दिनांक एक जानेवारी ते सात जानेवारी या कालावधीमध्ये आडगाव महोत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले. या महोत्सवात दररोज विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यात पहिल्या दोन दिवशी भव्य अशा कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या आडगाव महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये दिनांक चार जानेवारी रोजी भव्य अशी बॉडी बिल्डिंग व रस्सीखेच स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये Nashik जिल्ह्यामधून बॉडी बिल्डिंग पैलवान सहभागी झाले होते. यावेळी महिला बॉडी बिल्डर यांनी देखील या स्पर्धेत सहभाग घेतला.
मला पहिल्यांदाच मी ह्या स्टेजवर फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम इथं आलेले आहे आणि त्यासाठी मी आमच्या ग्रोथ जिमच्या सर, आमचे प्रशांत सर, त्यांचे मी खूप आभार मानते, कारण त्यांनी मला प्रोत्साहन केलं यासाठी की खूप काही करू शकता असं तसं. आणि राजेंद्र सातपुरकर सर यांनी पण खूप सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानते. आणि प्रत्येक घरातून मुलीला हा सपोर्ट नसतो, पण जे भाग्यवान मुली असतात त्यांना घरून सपोर्ट मिळतो आणि ते पण अशा direct body builder body building body बिल्डरच्या स्पर्धेला तर ते घरचे म्हणजे घरचे आईवडील ते नक्कीच ते मुलं जे आहेत ते भाग्यवान असतात, तर त्यांचे आईवडील त्यांना असं प्रोत्साहन करतात डायरेक्ट. आणि आपण म्हणतो का प्रत्येक जण असा स्पोर्टला येतो आणि काही जण असे शौक म्हणून येते असं होतं, पण प्रत्येकाची नजर जर प्रामाणिक जर असेल ना तर डोळ्याला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही सुंदरच दिसते. त्याच्यामुळं स्पोर्ट्समध्ये हा इथे येणारा खेळाडू हा प्रत्येक जण त्या दृष्टीने यावा आणि तीच नजर ठेवावा अशी अपेक्षा वाटते.
या स्पर्धेला आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर हरमीत सिंग, Nashik शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख Vijay Appa Karanjkar, body building and fitness असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, सरचिटणीस राजेंद्र सातपूरकर, के के वाघचे अजिंक्यदादा वाघ, शिवछत्रपती अवॉर्ड विजेते डॉक्टर संजय मोरे यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांनी दक्ष न्यूज सोबत बोलताना आपले मनोगत व्यक्त केलं.
आडगाव श्री ये कंपटीशन आज यहाँ पे हो रहा है, मैं आया हूँ यहाँ पे.
एशियन बॉडी बिल्डिंग फेडरेशनचे सरचिटणीस, शिवछत्रपती पुरस्कार विजेते डॉक्टर संजय मोरे सर आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
अनएक्सपेक्टेड है, इतना अच्छा ऑर्गेनाइज किया है, इतना बड़ा स्टेज, ये बड़े बड़े स्टेट लेवल कंपटीशन में ऐसा स्टेज होता है और ये देख के बहुत ज़्यादा खुशी हो रही है कि इतना बड़ा
त्याचबरोबर बॉडी बिल्डिंग अँड फिटनेस नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष.
अरेंजमेंट इस Nashik में, आडगांव में यहाँ पे अतुल दादा श्री अतुल दादा मते जी ने ऑर्गेनाइज किया है. Thank you.
या संबंध परिसराला एक वेगळी मेजवानी अतुल मते यांच्या माध्यमातून एक वेगळा आगळा महोत्सव भरवून या ठिकाणी देण्यात आली आहे. मी अतुल दादाला खरं म्हणजे या ठिकाणी या सगळ्या परि परिसराच्या वतीनं मी धन्यवाद देईल, आभार मानन. आपली एक जुनी म्हण आहे, जितने ज्यादा खेल के मैदान उतने कम अस्पताल. आणि त्या म्हणीप्रमाणे एक वेगवेगळ्या स्पर्धा, काल कुस्ती स्पर्धा झाल्या, त्याच्या अगोदरही वेगळ्या स्पर्धा झाल्या, आजही वेगळ्या स्पर्धा होत आहे, उद्याही परवाही अशी वेगवेगळ्या खऱ्या अर्थानं एक चांगला परिसरामध्ये एक वेगळा आगळा महोत्सव भरवून या ठिकाणी या परिसराचं नाव लौकिक करण्याचं काम अतुल दादांनी या ठिकाणी केलंय. मी त्याला खूप खूप शुभेच्छा देईल. या ठिकाणी ज्या ज्या स्पर्धकांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्यांनाही शुभेच्छा देईल. ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा म्हणजे असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो, जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज इथे उपस्थित राहताना मला खूप आनंद होत आहे, कारण अतुलदादा मते यांनी सात दिवसांचा हा एक अतिशय चांगला आगळा वेगळा असा सांस्कृतिक क्रीडा क्षेत्राशी संबंधित असा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती बघता हा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी हाताळलेला आहे, यशस्वी केलेला आहे. त्याबद्दल अतुलदादांचं हार्दिक अभिनंदन.
एट पोजवर जायचं आहे स्पर्धकांनी.
मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी आलो आणि मला अतिशय आनंद होतो आहे की एक आडगावच्या एक युवा उद्योजक अतुलदादा मते यांनी जो हा उपक्रम राबवला आहे तो खरोखर आज नाशिककरांसाठी हेवा वाटेल असा आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात खेळाडूंना रोख रकमेची बक्षिसं दिलेली आहेत.
रिलॅक्स, रिलॅक्स.
सोबतच आडगावकरांना वेगवेगळी कुस्ती असेल, त्यानंतर वेगवेगळे उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि आज बॉडी बिल्डिंग बॉडी बिल्डिंग खरं म्हणजे एक अतिशय चांगला खेळ, ज्याला आपण भरदार छाती, रुंद पाठ, बलदंड भुजा, पट पडलेल्या मांड्या आणि गाढदार पोटऱ्या हे पाहण्याचा जो क्षण आज अतुलदादा मतेंनी या ठिकाणी आणलेला आहे. खऱ्या अर्थाने ही मेजवानी आडगावकरांसाठी आहे आणि अतुलदादांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आडगाव महोत्सव सन दोन हजार चोवीस अतुलदादा युवा मंचातर्फे जी बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन आहे, सर्वच गटांमध्ये खूप चांगल्या प्रकारे सगळ्या खेळाडूंचा प्रतिसाद आहे. अतुलदादा मते यांनी एक चांगलं व्यासपीठ ह्या जिल्ह्यातील सर्व शरीरसौष्ठव स्प स्पर्धक आहे त्यांच्याकरता उपलब्ध करून दिलं. त्यांचे सर्वात पहिले मी धन्यवाद करतो की त्यांनी इतकं चांगलं प्रकारे इथे अरेंजमेंट केली आहे, प्रॉपर लाईट्स आहे आणि खूप चांगले बक्षीस आहे.
या आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे प्रथम मानकरी पैलवान आडगाव श्री मयूर शिंदे हे ठरले असून उपविजेते पैलवान करण पाटील, पैलवान अमीन अन्सारी, पैलवान फैजी खलील हे ठरले. यावेळी विजेत्यांना आयोजक अतुल दादा मते यांच्या हस्ते विजयी चषक व रोख बक्षीस देण्यात आले.
प्रकारे कॉम्पिटिशन घेतल्याबद्दल एक इंटरनॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशनचा फील आला इकडे खेळल्यानंतर.
आणि काय सांगणार यापुढे अजून खेळाडूंसाठी काय आयोजन करावं अतुल दादा?
इथून पुढे दरवर्षी अशी कॉम्पिटिशन, मोठ्या मोठी कॉम्पिटिशन, यापेक्षा पण मोठ्या लेवलची कॉम्पिटिशन घेतली.
तसेच यावेळी विजेत्या महिला बॉडी बिल्डर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
बद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करते आणि मला सपोर्ट करण्यासाठी thank you Nadeem sir, thank you Jay आणि सर्वात जास्त सपोर्टिंग मला खेळायला चान्स दिल्याबद्दल thank you Satpurkar sir. आणि मी तुमच्या सर्वांचे आभार मानते की तुम्ही एवढं शांततेचित्तेने, आम्ही जर मुलींना पाठिंबा हा नसतो, पण आज तुम्ही सर्वांनी एवढी उपस्थिती दिली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी खूप आभार व्यक्त करते. Thank you.
यावेळी आडगाव महोत्सव दोन हजार चोवीसचे आयोजक अतुल दादा मते यांनी देखील सर्व खेळाडूंचे कौतुक केले असून त्यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी.
दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आडगाव महोत्सवाचा चौथा चौथा दिवस आहे.
आणि त्याचप्रमाणे याच महिन्यामध्ये उत्तर महाराष्ट्र स्तरावरची सलग आठ वर्ष आपण घेत असलेलं कर्मवीर श्री या स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात येणार आहे.
चौथ्या दिवशी आम्ही शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्व बघाल की आडगावमध्ये पहिल्यांदा शरीर सौष्ठव स्पर्धा होते आणि नागरिकांनी प्रचंड प्रति प्रमाणात या स्पर्धेला प्रतिसाद दिलेला आहे.
सर्व स्पर्धकांनी, खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे.
मी Nashik शरीर सौष्ठव स्पर्धेची जी असोसिएशन आहे त्यांचा सर्वांचा आभार मानेल. त्याच्यानंतर आम्हाला जे सर्व प्रेक्षक लागले किंवा जे मान्यवर लागले, स्पेशली त्यांचे मी आभार मानेल की त्यांनी इथं उपलब्ध झाले आणि आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आपला अमूल्य वेळ दिला, याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
Music ready, start.
आणि मान्यवरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की दरवर्षी अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण घेतले पाहिजे, तर नक्कीच आम्ही त्या पद्धतीने चांगले कार्यक्रम घेण्याचं आम्ही नियोजन करू, असं मी त्यांना शब्द देतो. धन्यवाद.
ही बॉडी बिल्डरची स्पर्धा पाहण्यासाठी आडगाव गावातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खेळाडूंनी आयोजक अतुलदादा मते यांचे आभार मानले असून या स्पर्धेचे सूत्रसंचालन सारंग नाईक यांनी तर नियोजन आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डर मयूर देवरे यांनी केले. गणेश खराट, Daksh news, Adgaon, Nashik.